चला.
उमेदवारी अर्ज दाखल केले आज काँग्रेसने शक्ती प्रदर्शन करत. काय अजेंडा असणार आहे निवडणुकीचा? चौरंगी लढत होणार आहे गंगाखेडमध्ये.
मुळात आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीकडून आम्ही उझमा माईन युनुस शेख यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. वेगवेगळ्या प्रभागा प्रभागामध्ये आम्ही शरदचंद्रजी पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष यांचे उमेदवारसुद्धा दिलेले आहेत आणि या मतदारांच्या जोरावर ही निवडणूक शंभर टक्के आम्ही जिंकणार आहोत असा आमच्या मनामध्ये ठाम आत्मविश्वास आहे.
आमदारांनी आव्हान केलंय की माझा विकास दिसत नसला तर माझ्या समोर या, मी तुम्हाला विकास दाखवतो. विकासाच्या मुद्द्यावरून त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, विकास झाला नाही असं देखील म्हटलं जाते. काँग्रेस कसं पाहते याकडे?
हे बघा, ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, त्यांनी काही कामं निश्चितपणाने केली असतील, परंतु ज्या प्रमाणात ज्या पद्धतीनं ती कामं अजून जास्त आणखीन जास्त पद्धतीनं व्हायला पाहिजे त्या पद्धतीने ही कामं झाली नाहीत. या gangakhed शहराला आणखीन जास्त विकासाची गरज आहे. जर एवढा शंभर टक्के विकास पूर्ण झाला असता तर या शहरामध्ये धुळीचे लोट दिसले नसते, ट्रॅफिक सगळे ट्रॅफिकचा जाम दिसला नसता आणि त्याच्यामुळे आणखीनही विकासाची आता आता आमदार साहेबांनी एवढा विकास केला आहे, त्यांचा जाहीरनामा येणार नाही का? निश्चितपणे त्यांचा जाहीरनामा येणारच आहे. याचाच अर्थ असा आहे की आणखीन gangakhed शहराला विकासाची गरज आहे. आत्ताच तुम्ही आमच्या उमेदवाराला विचारलं की त्यांनी विचारलं की यांना पैसा कोण पुरवतोय? अहो, निवडणुकीला पैसे लागतात कशाला मला सांगा ना. त्यांनी पैशाचा चष्मा घातलेला आहे. सगळेच जे तिन्ही गट आहेत ते तिन्ही गट हे भारतीय जनता पार्टीचे गट आहेत, सत्ताधारी पक्षाचे गट आहेत आणि पैसेवाल्यांचे गट आहेत. आमचा उमेदवार हा सर्वसामान्य घरातून आलेला कार्यकर्ता आहे. आम्ही सर्व त्यांच्यासोबत असलेली माणसं सर्वसामान्य आहोत आणि म्हणून आमचा आमच्या मतदारावर विश्वास आहे. त्याच्यामध्ये पैसा घ्यायचा आणि घ्यायचा त्याच्यामध्ये विषयच राहत नाही. आम्हाला पैसा लागणार नाही, ते फक्त पैशाच्या जीवावर निवडणूक लढवून निवडणूक लढवणार असल्यामुळं त्यांना पैशाची चिंता आहे आणि त्यांच्या डोक्यात तोच प्रश्न आहे की यांना पैसा कोण पुरवतोय. त्याच्यामध्ये पैशाचा विषय कसलाही असणार नाही ना, लेनदेन बंद है फिर भी आनंद है, अशा पद्धतीने काँग्रेस पक्ष ही आमची निवडणूक लढवणार आहे.
त्यांचं म्हणणं आहे की विकासाला खोडा घालण्यासाठी काँग्रेसने उमेदवार दिलेला आहे आणि ह्या ह्या उमेदवार.
विकासाला खोडा घालणं कधी म्हणता येईल? जेव्हा त्यांनी कुठले कामं केले त्या कामाला आम्ही विरोध केला तेव्हा विकासाला खोडा घातला असं म्हणता येईल. इवन काँग्रेसने तर जेव्हा जेव्हा त्यांच्याकडून काही चांगली कामं झाली तेव्हा आम्ही प्रशासकीय व्यासपीठावर जाऊन त्यांच्या चांगल्या कामांचं सुद्धा आम्ही कौतुक केलेलं आहे. परंतु आम्हाला आणखीन जास्त विकास अपेक्षित आहे आणि विकास कोण करू शकतं किंवा काँग्रेसचा मतदार, गंगाखेडचा मतदार कोणाचा आहे हे आता येणाऱ्या दोन तारखेला ठरणार आहे. दोन तारखेला नागरिक मतदान मतदार मतदान करतील, तीन तारखेला मतमोजणी होईल आणि त्यातून कळणार आहे की कोण विकासाच्या सोबत आहे आणि कोण विकासाला खोडा घालतंय आणि काँग्रेस मतदार कोणासोबत राहणार आहे हे सुद्धा त्या तीन डिसेंबरला स्पष्ट होणार. त्यामुळे आत्ताच त्याच्याबद्दल बोलणं, आम्ही खोडा घालतोय का काय करतो त्याच्याबद्दल बोलणं संयुक्तिक नाही
त्यांच्या भाषणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की मुस्लिम वोटिंगचा आणि मुस्लिम वोटिंगचं विभाजन होण्यासाठी काँग्रेसने उमेदवार दिलाय.
आहे.
आता ह्या संदर्भात काय?
आता सगळेच जे नेते आहेत सगळ्यांचाच भर हा मुस्लिम मतांवर आहे. सगळ्यांना वाटतं की मुस्लिमांनी आपल्याला मतं दिली पाहिजेत. यांना एवढंच मुस्लिम मतांचा कळवळ आहे, मुस्लिमांबद्दलची कणव आहे, प्रेम आहे, यांनी मुस्लिम उमेदवार का दिला नाही?
हा माझा त्यांना प्रश्न आहे की त्यांनी मुस्लिम उमेदवार का दिला नाही? आज या gangakhed शहरामध्ये पंचेचाळीस हजारपैकी चौदा हजार मतदार हा मुस्लिम समाजाचा आहे, तर मुस्लिम समाजाला उमेदवारी का द्यायला नको? ती भूमिका काँग्रेस पक्षानं पार पाडली. काँग्रेस पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. आमचा पक्ष जातीवादी नाही, आमचा पक्ष कट्टरवादी नाही, आमचा पक्ष मोहब्बत की दुकानवाला आहे. आमचा पक्ष सर्व धर्म समभाव ही भूमिका कायम ठेवणार आहे. आणि त्याच भूमिकेतून ना कुणाचं विभाजन करण्यासाठी ना कुणाचं डिव्हिजन करण्यासाठी आमचा उमेदवार हा जिंकून येण्यासाठी उभा आहे. आणि एका मोठा प्रभाग, जिसकी जिसकी संख्या भारी उसकी इतनी हिस्सी भागीदारी असं जे म्हटलं झालं, त्या पद्धतीनं मुस्लिम समाज एवढ्या मोठ्या संख्येनं असताना त्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं गेलं पाहिजे, ही भूमिका आमच्या पक्षश्रेष्ठींनी ठरवली. आमचे आदरणीय बाबाजानी साहेब असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब असतील, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब असतील, विरोधी पक्षाचे राहुल गांधी असतील, या सगळ्यांनी या gangakhed शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज असल्याने त्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं जावं, त्या समाजाचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी, समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मुस्लिमांना प्र-, प्रतिनिधित्व दिलं जावं या हेतूने ही उमेदवारी दिली आहे. आणि म्हणूनच या शहरातला फक्त मुस्लिम नाही, आज शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष आमच्यासोबत आहे. या शहरातला मराठा समाज असेल, या शहरातला ओबीसी समाज असेल, या शहरातला सर्व सवर्ण समाज असेल, हे सर्व लोक हे जे यांच्या जे वडावडी आणि यांच्या हे विना सहकार नाही उद्धारचं जे सध्या चाललेलं आहे सगळ्या शहरामध्ये, कोण कोणासोबत चाललंय कोण कुठं चाललंय माहीत नाही, तर ह्यांचं जे सगळं विना सहकार नाही उद्धार म्हणजे एकमेकाच्या सहकारातून अधिक भ्रष्टाचार करण्यासाठी ही मंडळी एकत्र आली आहे. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मात्र एक नॅचरल जे नैसर्गिक आमची महाराष्ट्रातली आघाडी आहे त्या आघाडीचा भाग म्हणून आमच्या सोबत आहेत आणि त्या माध्यमातूनच या शहरातला मतदार हा निश्चितपणानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या आघाडीच्या पाठीशी राहणार आहे.
सभा कुणा?